Shivajna खूप दिवसानंतर घरी आलाय, तर तुम्हाला कसं वाटतंय? बघू शकता तुम्ही बेडवर किती पसारा केला आणि ह्या मॅडमचं बघा किती डान्स वगैरे चालू आहे. Hey guys, welcome back to my YouTube channel. आपलं सहर्ष स्वागत आहे आमच्या या Youtube चॅनलमध्ये. तर गाईज, आजचा विषय असा आहे,
तर दरवर्षी पोलीस कॉलनीचा विसर्जन अनंत चतुर्थीच्या एक दिवस नंतरच असतो. तर आज लास्टचं विसर्जन आहे आमच्यासाठी, तर आम्ही तिथेच चाललोय. तुम्ही पण कनेक्ट राहा, तुम्हालाही दाखवू काय काय आम्ही
येस, ॲक्च्युली ॲक्च्युली तिकडे कसं आहे, पोलीस बांधवांची जी एक दिवस पहिला बंदोबस्त वगैरे असतो. सो ह्यासाठी हा आमच्या पोलीस कॉलनीचा जो गणपती आहे तो नेक्स्ट डेला म्हणजे बाराव्या दिवशी विसर्जन असतो.
नेक्स्ट डेला हां
आणि शेवटी जेव्हा हा गणपती विसर्जन होतो त्यावेळेस आम्हाला फायनल असं वाटतं की बाप्पा आता फायनली गावाला चालले.
चालले आहे.
तर चला आता मी आणि श्रद्धा तिकडे चाललोय आता. तर तुम्ही Vlog कंटिन्यू करा, तिकडे खूप मजा येणार आहे, धमाल धमाल मस्ती करणार आहोत आपण, खूप नाचणार वगैरे आहोत. तर चला आपण आता भेटूयात तिकडेच. आता लगेच निघायचं की हां थांबायला लागेल, कारण की आई येत आई येणार तेव्हा आम्ही तिकडे जाणार, कारण की शिवा घरी एकटीच आहे शिवाज्ञा, तर तिला सोडून तर जाऊ शकत नाही, तिला घेऊन पण जाऊ शकत नाही.
थांबूया कारण की अं, ये जाण
तर श्रद्धाची मम्मी आणि माझी मम्मी जरा बाहेर गेलाय, मग ते दोघी आली की आम्ही निघू.
जा.
आणि आज शिवाज्ञा फायनली तिच्या स्वतःच्या घरी आलेली आहे ना. सकाळी आल्यापासून खेळत हसत होते आणि खेळत होते आणि आता रडायला लागलाय. आणि आता आई सुद्धा आलेली आहे. तर चला आता दोन्ही आई इथे आल्यात, आता आम्ही आता इथून रजा घेतो. तर गाईस, माझा आउटफिट बघू शकतात, हे आम्हाला मंडळाकडूनच स्पॉन्सर टी शर्ट आहे सर्व. आणि बॅक बॅक साईडला बघा, आणि आम्हाला दरवर्षी स्पॉन्सर असतात.
मागे फिरून दाखव. बाळगोपाल मित्र मंडळ.
आणि मी सोबत घेतला आहे ट्रायपॉड व्हिडिओ शूट करण्यासाठी. तर चला आता आपण निघूयात.
The next day.
तर दिवस दुसरा, आपण डायरेक्ट नेक्स्ट डेला भेटलेलो आहे. ॲक्च्युली रात्री खूप जास्त लेट झाला होता, सो त्याच्यामुळे काय आम्हाला ब्लॉग कंटिन्यू करता नाही आलो, कारण की आम्ही दोघं खूप जास्त थकलो होतो, खूप नाचलो, तुम्ही बघितलं असेलच. आणि रात्री हां मी थकलो होतो आणि मोबाईलची बॅटरीसुद्धा डाऊन झाली होती आपल्या, तर त्याच्यामुळे ब्लॉग आपल्याला कंटिन्यू नाही करता आला, म्हणून आपण आज हा ब्लॉग कंटिन्यू करतोय.
मी नाही गाईज, फक्त साहिल. आणि गाईज सकाळचा प्रश्न असा होता की साहिल सकाळी गेलेला मॉर्निंग शिफ्टला आणि बारकीमुळे मलाही जमलं नाही Vlog शूट करताना, म्हणून आम्ही संध्याकाळी कंटिन्यू करत आहे.
शिवाज्ञामुळे. येस, तर आम्ही आता ब्लॉग हा संध्याकाळी कंटिन्यू करत आहे. ॲक्च्युली आम्ही जरा सेलिब्रेट एकदम छोटं सेलिब्रेट करतोय. आपले जे पाचशे subscribe झाले ते पाचशे सबस्क्रायबर आम्ही सेलिब्रेट करतोय आता.
गाईज पाचशे काय फार जास्त नाही आहेत, पण आमच्यासाठी एक समाधान आहे की आम्ही पाचशे पर्यंत तरी ऍटलिस्ट पोहोचलो.
येस, तर आता चला
आणि आम्हाला असं एक्सपेक्ट आहे की आम्ही पुढे पण जाऊ. अं, तुमचा फक्त आम्हाला support हवा आहे, बाकी काही नाही.
तर चला आता आपण एक आपलं छोटा एक मस्त पाचशे ची खुशी मनवूयात आणि आपण छोटा एक केक कट करूयात. तर चला आता आपण जाऊयात. आणि घरात सुद्धा काय चला तुम्हाला दाखवतो, घरात मम्मी पप्पा आणि आई काय बघत आहेत. तर बघू शकता तुम्ही घरात सुद्धा आपला ब्लॉगच बघत आणि आपला ब्लॉगच चालू आहे. आणि
अशा प्रकारे आम्ही इकडनं निघत आहे. बाय भाऊजी, बाय ताई, बाय बाय दक्ष, बाय. चला.
शिवाज्ञा बऱ्याच दिवसानंतर आपल्या घरी आलेली आहे. तर चला आपण मम्मी आणि पप्पांना विचारूया की त्यांना कसं वाटते शिवाज्ञा आल्यावर. मम्मी आणि पप्पा खूप जास्त एक्सायटेड असतात शिवाज्ञा जेव्हा घरी येते, कारण की त्यांना तिच्यासोबत खेळायला खूप आवडतं आणि तिच्यासोबतच ते जास्त करून टाइम स्पेंड करतात. तर चला, कारण की उद्या पण श्रद्धा असं पण जाणार आहे घरी मम्मीकडे. सो तर आज मम्मी पप्पांना विचारूया की शिवाज्ञा आली आहे तर तुम्हाला कसं वाटते. तर चलो. तर पप्पा, शिवाज्ञा खूप दिवसानंतर घरी आलाय, तर तुम्हाला कसं वाटते?
मला आनंद वाटतो.
आनंद वाटतो. मग तर तिच्यासोबत तुम्ही किती टाइम घालवला तिच्यासोबत?
सकाळपासून दोन तास झाले.
दोन तास झाले सकाळपासून. आणि मी तर मी तर पब्लिकला सांगितलं की तुम्ही खूप जास्त टाइम घालवता तिच्यासोबत.
सकाळी तो एक तास, आता दुपारी एक तास.
दुपारी एक तास. अच्छा, पप्पांना वेळ नाही होता म्हणून पप्पांनी सकाळी एक तास आणि दुपारी ओके ओके वेळ होता पण नाईट करून झोपले होते.
नाही नाही, वेळ होता, नाईट शिफ्ट करून झोपलेलो.
आणि जेव्हा पप्पा जागतात तेव्हा ती झोपलेली असते आणि जेव्हा ती झोपलेली असते तेव्हा पप्पा जागे असतात. सो त्यांच्यामुळे पप्पाला जास्त टाइम स्पेंड नाही करता आला. पण आता आपण विचारूयात मम्मी, शिवाज्ञा घरी आलाय तर तुला कसं वाटते?
मम्मीला.
बरं वाटतं.
आनंद वाटते.
आनंद वाटतो. मग तू तिच्यासोबत खेळतोय का? टाइम स्पेंड करते का तिच्यासोबत?
काम पण करत जाते, त्याच्याशी खेळत पण जाते.
खेळत राहिलं की त्याला आंघोळ बिंघोळ घातली
अच्छा, काम
श्रद्धा घेतल्या आंघोळ.
व्यवस्थित त्याला हे
आज अंघोळ श्रद्धाने घातलं आणि मॉलिश कोणी केली?
मला शेजारीच केली.
श्रद्धानेच केले. श्रद्धा जाम आता या कामासाठी आता एक्सपर्ट झालाय.
हे आता कामावर
तर आता कोणाच्या घरी असं बाळाची मॉलिश वगैरे करायची असेल तर डी एम करा आम्हाला. हा, आणि आई तुम्हाला कसं वाटते?
स्वतःच्या बाळाला काय झालंय.
ती तुमच्याकडेच असते.
माझ्याच कडे असते. इकडे थोडं तिला बदल झाला म्हणून थोडस बरं वाटते.
हा. पण ती रात्र पण एक मी बघितलं, ती रात्रभर तिने त्रास दिला नाही.
नाही दिला नाही.
दिला नाही. हो.
ती माझ्या ओंडीतच होती.
रात्री हा रात्रभर ती अ, व्यवस्थित झोपली होती. डायरेक्ट मला वाटतं सकाळी सहा वाजता उठली, बरोबर ना? सकाळी म्हणजे माझं लक्ष असतं रात्री सुद्धा. तर अ, तुम्ही फक्त सांगू नका की श्रद्धाचंच लक्ष असतं, माझं पण तेवढं लक्ष असतं की रात्रभर ती व्यवस्थित झोपली होती आणि सकाळी डायरेक्ट ती सहा वाजता उठली.
सकाळी सव्वा सातला ती माझ्या उंडीत आणि इकडे आणली.
हा, सकाळी ती सहा वाजता उठली, तिने दूध वगैरे पिलं, परत झोपले.
सव्वा सव्वा सातला मी इकडे आणून ठेवली, कोणाला माहीतच नाही. त्याचे एक तास खेळत.
अच्छा, पप्पा पप्पा तिला सव्वा सात वाजता जेव्हा ड्युटीवरून जेव्हा आले त्यावेळेस शिवाज्ञाला बेडरूम मधून डायरेक्ट इथे बेडवरती आणले आणि तिच्यासोबत खेळले आणि आता गोलू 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 झोपलेली आहे. तर चला आता श्रद्धा, आपण पाचशे सबस्क्रायबर जे आपले झालेले आहेत, तर आपण जास्त नाही पण ज्यावेळेस पाचशे के असेल ना, मग त्यावेळेस आपण सेलिब्रेशन खूप मोठं मोठं करूयात.
मोठ्या हा सेलिब्रेट.
तर चला आपण आता छोटं सेलिब्रेट करूयात. तर चलो. तर पब्लिक, ज्याप्रमाणे तुम्ही आमच्यावर प्रेम करता, जसं तुम्ही support करतात, खरंच ते बघून खूप छान वाटतं. एका महिन्यामध्ये पाचशे सबस्क्रायबर आमच्यासाठी तर खूप जास्त मोठी गोष्ट आहे. अं, आम्ही एक्सपेक्ट नाही केलं होतं की एका महिन्यामध्ये आमचे एवढे सबस्क्रायबर बनतील सबस्क्रायबर बनतील. तर अं, असंच तुम्ही आम्हाला support करा, असंच आमच्यावर प्रेम करा. I hope की अं, तुमच्यासाठी अजून चांगले चांगले कंटेंट घेऊन यायचा मी प्रयत्न करू.
आणि गाईज तुम्ही पण कमेंट सेक्शन मध्ये आयडियाज द्या की कुठले कुठले कंटेंट तुम्हाला बघायला आवडतील.
आवडतील तर आम्हाला सांगा, आम्ही त्याच्यावर जास्त लक्ष देऊ आणि आम्ही दोघं आमचं जास्त बेस्ट त्याचा प्रयत्न करू. सुरुवात तर आहे, एक महिन्यामध्ये पाचशे सबस्क्राईबर झाले, खरंच खूप माझ्यासाठी तरी आणि खूप श्रद्धासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
अनएक्सपेक्टेड होता आम्हाला.
येस, आणि खूप साथ चांगला दिला तुम्ही आम्हाला आणि असंच पुढे आमच्यावर प्रेम करतील. तर अं, तुम्हाला पुन्हा एकदा thank you so much. बघू शकता तुम्ही बेडवर किती पसारा केला आणि ह्या मॅडमचं मागे इथे डान्स वगैरे चालू आहे. तर अं, श्रद्धा, मी काय म्हणतो, लवकर आवरून घे, आपल्याला झोपायचं आहे आणि ब्लॉग सुद्धा एंड करायचा आहे. किती पसारा तो, किती पसारा, काहीतरी व्यवस्थित ठेव.
पसारा हा शिवाज्ञामुळेच कळलं?
हा बरोबर, ती आता झोपली होती म्हणून ते झालं, पण ती उठून ती कधीच तिकडे गेलेली आहे.
मी हा पसारा करत नाही.
तर मला असं वाटतं की तुम्ही हे साप बस रिझन तर तुझ्याकडे तयार असतात, असं एक गोष्ट नाही की तुझ्याकडे बिना रिझनची आहे.
मी जेवत होती. अरे हो रे बाबा, करतीये मी.
ठीक आहे, हे करा आणि आपण बघूया शिवाज्ञा काय खेळत आहे.
आजीसोबत.
मस्त आता ती झोप झालेली आहे पूर्ण ना शिवा? झोप झाली पूर्ण, झोप झाली पूर्ण. तर चला आता आपण श्रद्धाने पसारा आवरला का बघू. नाही, अजूनपर्यंत ते चालूच आहे, अजूनपर्यंत ती करतच आहे. मला वाटतं सकाळपर्यंत होईल, राईट ना?
करतीये ना तू. आत्ताच पाच मिनिटं पण नाही झाले की तू हॉलमध्ये गेलेला.
हा, तर आपल्याला Vlog एंड करायची तर वेळ आलेली आहे. तर चला आपण हा आजचा Vlog एंड करायचा का पहिले तू पहिले आवरून घे, मग आपण करूयात, ठीक आहे. तर आता शिवाज्ञाची आत्या आलेली आहे, जरा तिला शिवाज्ञासोबत टाइम स्पेंड करायचा आहे, पण अनफॉर अनफॉर्च्युनेटली शिवाज्ञा झोपलेली आहे.
हो ओ म्हणजे सोनू तिच्याच मांडीत झोपलंय सांग.
हा, आणि आत्याच्याच मांडीवर झोपलाय, आत्या ती बरोबर झोपलेली आहे, तर बघा. आणि चला आता Vlog एंड करायची वेळ आली आहे, जरा गप्पा मारतो.
झोप.
आफ्टर लॉंग टाइम ताई आलेली आहे घरी आता, ते पण रात्रीचे अकरा वाजता आलेली आहे, ती गोष्ट वेगळी आहे.
स्माइल
तर तर चला आपला Vlog एंड करायची वेळ आलेली आहे. तर आम्ही आजचा हा Vlog इथे एंड करतोय. तुम्हाला आपला आजचा Vlog कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगा, आणि अजून आपल्या चॅनलला subscribe नसेल केलं तर प्लीज जाऊन subscribe करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
विसरू नका.
आणि येऊया पुढे अशाच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन. चला बाय बाय, टेक केअर.